प्रणाम. आज सकाळी मी सहसा व्हिडिओ करताना काही माझ्या वकिलांचा सल्ला वगैरे घेत नाही. एखादी नोटीस येते आणि येतच असतात, त्यावेळेला मी त्यांना कळवतो की असे असे एक शंभर कोटीच्या बदनाम, हल्ली कोणी शंभर कोटीच्या खाली पाठवतच नाही, बदनामीची नोटीस आली आहे, काय भूमिका घ्यायची वगैरे वगैरे विचारतो त्यांना. त्यामुळे नेहमीचं कन्सल्टेशन माझं तसं त्यांचं चालू असतं. पण आज मी त्यांना मुद्दाम सकाळी बोलवलं आणि त्यांच्याशी चर्चा केली. त्यांना मी खरं म्हटलं होतं की तुम्हीच आमच्या डिबेटमध्ये सामील व्हा, पण त्यांची तारीख होती कुठली तरी कोर्टाची, त्यामुळे ते काही थांबू शकले नाही. मी त्यांना असं म्हटलं की ज्या प्रकारची परिस्थिती आता निर्माण होणार आहे, होत चालली आहे, त्या पार्श्वभूमीवर अगदी फाळणीच्या वेळेस जसे दंगे झाले, भारत पाकिस्तान फाळणी झाली त्यावेळेला जसे दंगे झाले तसे दंगे संपूर्ण हिंदुस्थानभर होतील अशी भीती मला वाटते. तर ते म्हणाले की अनिलजी, या शब्दावर ठाम राहा, भीती मला वाटते, होतील असं जर तुम्ही म्हणाल तर ते कायद्याच्या आड येईल, तुम्ही अफवा पसरवत आहात असा आरोप करून तुमचा हा चॅनल पण बॅन होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही हा शब्द नका वापरू की होतील अशी शक्यता असं नाही म्हणायचं, अशी मला भीती वाटते. म्हणजे तुम्ही मग सरकारचा जो एक पक्ष आहे की हे टाळलं पाहिजे आणि आम्ही ही भीती व्यक्त करतोय, त्याच्यामागे हे व्हावं असं नाही आमचं म्हणणं, तर हे टाळलं कसं जाईल याचा सरकारने विचार करावा, लोकांनी विचार करावा, असा आमचा त्याच्यामागे एक पवित्र असा हेतू आहे. अशा तऱ्हेचं नॅरेशन त्याच्यामध्ये आलं पाहिजे. तुम्ही कुठेही बोलताना असं म्हणू नका की ते झाले ना आता हे होणारच असं म्हणू नका. त्यामुळे मी होणारच असं म्हणत नाहीये, मी भीती व्यक्त करतोय टेक्निकली. आणि कसं झालं माहिती मित्रांनो की खरं म्हणजे ते वक्फ बिल राज्यसभा लोकसभाने पास केलं आहे, पण कट्टर हिंदुत्ववादी ज्या संघटना आहेत, अगदी त्याच्यामध्ये माझे काही आर एस एसमधले, विश्व हिंदू परिषदेमधले, बजरंग दलामधले, शिवसेनेतले, संघ परिवारातले मित्र जे आहेत ते फार अस्वस्थ आहेत. त्यांना असं वाटतं आहे की हे वक्फ बिल जे आहे ते सादर करताना सरकारने ज्या पद्धतीने एक तर त्याची मोडतोड केली, ज्या पद्धतीने ते सौम्य केलं, ज्या पद्धतीने नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांना अडचण होणार नाही, आगामी बिहार निवडणुकीमध्ये अडचण होणार नाही आणि मुसलमान आपल्या विरुद्ध न जाता एन बल्क एक गठ्ठा कुठेतरी त्यांच्यामध्येही एक वर्ग असा निर्माण होईल की अरे हे मुसलमानांच्या हिताकरता केलेलं वक्फ बोर्डाचं नियमन आहे, या पद्धतीने त्याने पेश केलं. परंतु संजय म्हणाला ते खरं आहे की एवढा तुम्हाला मुसलमानांचा कळवळा असेल असं आधी कधी वाटलंच नव्हतं. आणि ते डिबेट संपूर्ण मी ऐकलं. मला अनेक वेळा शंका पडत होती की हे बीजेपीचे लोक बोलतायत, संघाचे संस्कार असलेले लोक बोलतायत का ओवेसीचे लोक बोलतायत? कारण संपूर्ण नॅरेशन जे देत होते त्याच्यामध्ये सरकारचे लोक, सरकारचे पक्षीय, ते सारखं काय सांगत होते की हे मुसलमानांच्या हिताचं आहे, यात कुठेच मुसलमानांचा आम्ही अवमान केलेला नाही, मुसलमानांचा कोणताही मूलभूत हक्क यात आम्ही डावललेला नाही, उलट श्रीमंत मुसलमानांना जे फायदे होत होते ते गरीब मुसलमानापर्यंत पोहोचावेत यासाठी आम्ही हे विधेयक आणलेलं आहे. पण संपूर्ण वेळामध्ये हिंदूंची प्रतिकार काय, हिंदूंना याचा काही फायदा होणार आहे का, या पद्धतीचं एकही वाक्य एकही वाक्य त्यांनी संपूर्ण अगदी अमित शहांपासून मोदींपर्यंत एवढ्यांची भाषणं झाली, त्यांनी कुणीही या बिलाचा हिंदूंवर काय परिणाम होणार आहे, हिंदूंना काही त्याच्यामध्ये अनुकूल आहे का नाही, अशी एक शब्दही काढला नाही. कारण कारण हे मुस्लिम जे वक्फ विधेयक आणलेलं आहे ते मला स्वतःला असं वाटत होतं की आधी मुसलमानांचं जे धार्मिक अतिक्रमण आहे, आक्रमकता आहे, त्याला पायबंद घालण्याकरता, त्यांच्यातल्या धर्मांध वृत्तींना शह देण्याकरता, त्यांच्यातल्या धनदांडग्यांना आणि वक्फच्या नावाखाली जमिनी बळकाव, लव जिहादसारखा लँड जिहाद करणाऱ्या लोकांना तडाखा बसेल अशा पद्धतीने ते मांडलं जाईल. असं नाही झालं ते. आम्ही शहांपासून सगळ्यांनी असं दर दोन वाक्याने हे मुसलमानांच्या हिताचं आहे, दर दोन वाक्याने हे मुसलमानांच्या हिताचं आहे, मुसलमानांकरताच आम्ही करतोय. एवढं भलं तर कुणी केलंच नव्हतं, एवढं भलं तर नेहरूंनी नव्हतं केलं, एवढं भलं तर यांनी पण नव्हतं केलं. म्हणजे आधीच्या तडाख्यामध्ये हे बिल मांडण्याच्या आधी जी वातावरण निर्मिती केली ती सगळी अशा प्रकारची होती की आता मुसलमानांना एक मोठा तडाखा देण्याच्या तयारीत सरकार आहे. हे खरं हिंदुत्ववादी सरकार आहे आणि हिंदू राष्ट्राच्या दिशेने टाकलेलं एक महत्वाचं पाऊल आहे. असं वातावरण निर्माण करत असताना हे संपूर्णतः मुसलमानांच्याच हिताचं आहे, हिंदूंना वाऱ्यावरच सोडलेलं आहे. आणि दोन हजार पंचवीस पर्यंत तर जमिनी देखील ज्या होत्या त्या ज्याच्या ताब्यात होत्या त्याच्या ताब्यातच राहतील अशा प्रकारची आम्ही व्यवस्था केलेली आहे. म्हणजे मुसलमानांकरता आजपर्यंत कधी झालं नाही स्वातंत्र्यानंतर, एवढं काहीतरी या वक्फच्या विधेयकातून आम्ही साध्य करतो आहोत हे सांगण्याची अहमहिमिका या सगळ्यांच्यामध्ये लागलेली होती भाजपच्या नेत्यांमध्ये आणि त्यांच्या मित्रपक्षांना. मुळामध्ये मला हे बिल कितपत समजलं होतं याच्याबद्दल शंका वाटते. म्हणजे चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार परिपक्व आहेत आणि त्यांचे खासदारही बोलताना ते व्यवधान राखून बोलत होते, पण बाकी कुणा हे छोटे मोठे जे पक्ष आहेत हे त्यांना ते बिलच कळलेलं नसावं असं मला वाटतं. हां, पाठिंबा द्यायचा आहे, पाठिंबा दिला, याच्या पलीकडे काही होतं असं मला वाटत नाही आहे. तर त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की शरद पवार, सुप्रिया सुळे हे सगळे गैरहजर होते, हे सगळे बाहेर.
कोणीच नव्हता
सगळ्यात कहर म्हणजे मोदी राज्य लोकसभेत जेव्हा सादर झालं तेव्हा परदेशात होते.
तेव्हा, ते परदेशात होते.
ही डिवंट बॉदर की एवढं जर तुम्हाला ऐतिहासिक वाटत होतं, पण मला उलट वाटतं की मोदी पहिल्या दिवशी नाही आले, नशीब दुसऱ्या दिवशी आले, पण बहुतेक त्यांनाही गिल्टी फिलिंग असावं की आपण फार गाजावाजा करून आणलेलं विधेयक आहे, हे मुसलमानांच्या मर्माघातावर एक मोठा प्रहार करणार आहे. प्रत्यक्षामध्ये हे विधेयक म्हणजे शेष दाखवतो म्हणून गांडूळ काढण्यासारखं आहे.
खरंय.
हे टोपलीमध्ये असं अगदी नाट्य निर्माण करायचं की आता काय येतोय, थांबा थांबा थांबा, आता तो फुस करील, आता तो भुस करील, आता तो डंख मारील, आणि उघडल्यानंतर आतमध्ये वळवळणारं गांडूळ दिसावं, तसं हे गांडूळ विधेयक आहे.
गांडूळ.
परंतु याची देखील प्रतिक्रिया जी होतीये ती साधी सरळ नाही आहे. म्हणजे हे गांडूळच आहे खरं म्हणजे विधेयक म्हणजे, तरी देखील त्याची प्रतिक्रिया मुसलमान समाजात तीव्र आहे. काल संपूर्ण उत्तर भारतामध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर निदर्शनं झाली या कायद्याच्या विरुद्ध. आताही होणार आहेत, ती महाराष्ट्रापासून सगळीकडे होणार आहेत. आणि म्हणून मी सरकारला हे आवाहन करतोय, लोकांना हे आवाहन करतोय की मला भीती वाटते, ही भीती तुम्ही दूर करा आमची, की जातीय दंगली होण्याची शक्यता वाटते. यापूर्वी झालेल्या जातीय दंगलींचा इतिहास मोठा भीषण आहे आणि म्हणूनच आज यशला मी बाजूला बसवलेला आहे आणि त्यांनी तो चॅप्टर सगळा काढलेला आहे की एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर कोणकोणत्या मोठ्या मेजर ज्याच्यामध्ये हजारो लोक मारले गेले अशा दंगली झाल्या, त्याचा इतिहास यश तू जरा ते सादर कर.
हो सर, दंगली म्हटलं की लोक ठार होणं किंवा त्यांच्यावरती अत्याचार होणं महिलांवरती, हे खूप म्हणजे आता ते हेच झालं की हो तर हा हा भाग झालाय.
त्याचा दंगलीचा भाग झाला.
पण माहिती आहे सर, आत्ता म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत सगळ्यात मोठी दंगल झाली म्हणजे फाळणीची, म्हणजे ज्यात विभागणी तर झालीच देशाचे भारत पाकिस्तान, पण त्यात सर अंदाजे जवळजवळ दहा लाख लोक मारले गेले त्यात.
हो, भारत पाकिस्तान, हो, दहा लाख लोक मारले गेले.
आणि सगळ्यात मोठं सगळ्यात मोठं हे म्हणजे त्यात लाखो महिलांवर अत्याचार पण झाले आणि त्याच्यात सूड म्हणून लोक एकमेकांबरोबर रागातून भांडायला लागले आणि मारामारी करायला लागले.
हम्म. हम्म.
त्यात त्यातच म्हणूनच दहा लाख हा आकडा फार मोठा आहे त्या दृष्टीने.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तर साली अहमदाबादला दंगल झाली, ज्यात छोट्या धार्मिक वादातून वर्चस्ववाद निर्माण झाला.
हम्म.
साधू संतांच्या मोर्चावर हल्ला झाल्याने वातावरण तापलं.
हे बघा, आता एका मोर्चावर हल्ला झाला, म्हणजे पोलिसांनी ॲक्शन घेतली, त्यातून एवढा प्रचंड हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये
तसं फार छोटं सर असं आहे की मंदिराजवळ आणि बाजारपेठेत अहमदाबादला हल्ला झाला, पण ते शहरभर पसरलं.
स्थानिक होता पण शहरभर पसरला आणि पाच हजार ते सहा हजार लोक ठार झाले.
त्यात पाच हजार ते सहा हजार
पाच ते सहा हजार लोक ठार झाले.
मग त्यात फक्त हिंदू आणि मुसलमान नाही तर पूर्ण शहराला तिथे पेटवण्यात आलं होतं.
हां हां हां.
त्यानंतर झालेली दंगल म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशी साली नेल्ली नेल्ली दंगे, आसाम.
हम्म.
आता याच्यात का झालं हे की बांगलादेशातून आलेल्या मुस्लिम घुसखोरांविरुद्ध लोकांमध्ये राग निर्माण झाला. म्हणजे हे बाहेरून आलेले लोक होते.
हम्म. हां हां हां.
आणि त्यात झालं असं की जवळजवळ पाच एक हजार लोक त्यात मारले गेले आणि बहुतेक हे लोकल नागरिकच होते, म्हणजे स्थानिक नागरिकच मारले गेले त्यात.
हो हो. हम्म. हां, आणि मुद्दा होता तो एन आर सीच्या मुद्द्यावर ही दंगल झाली त्या ह्याच्यामध्ये, आणि बाहेरून आलेले आणि स्थानिक यांच्यात झाली.
बाबा झाली.
पुढे.
हां, तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शीख विरोधी दंगे झाले दिल्लीत.
हां हां हां.
त्यात तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या त्यांच्या शीख अंगरक्षकाने केली.
हो, त्या घटने
ऑपरेशन जे गोल्डन टेम्पलमध्ये झालं त्याच्याविरुद्ध.
tiger operation blue star.
हां, Blue star. ते त्या घटनेनंतर शीख समाजाविरोधात दिल्ली आणि आसपासच्या भागात हिंसाचार झाला.
त्या तीस
त्यात जवळजवळ जवळजवळ नाही म्हणणार पाच हजारपेक्षाही जास्त लोक, शीख लोक मारले गेले.
मारले.
त्यानंतर आपली एक बाबरी मशीद दंगल, त्यात जवळजवळ नऊ हजारपेक्षा जास्त लोक मुंबईत मारले गेले सर.
बाबरी मस्जिद. हो.
आणि तो सगळ्यात धर्माचा सर्वोच्च बिंदू होता, ज्यात मुंबईतच नाही पण उत्तर प्रदेश, मुंबई, हैदराबाद आणि गुजरातमध्ये सगळ्यात मोठं नुकसान झालं. त्यानंतर हां हां
मला मला ही बाबरी मशिदीचं पुढे वाचू आपण, पण बाबरी मशिदीचा विषय निघाल्यामुळे मला स्वतःला मुस्लिम समाजामधली जी प्रतिक्रिया मिळते काही मित्रांकडून, त्याच्यावरून ते म्हणतात की मुसलमान समाजामध्ये बाबरी मशीद जेव्हा पाडली तेव्हा जेवढा प्रक्षोभ निर्माण झाला होता, जवळजवळ त्याच पातळीचा प्रक्षोभ हा वक्फ बिल आल्यामुळे निर्माण होतोय.
हां
जर वक्फ बिल आल्यामुळे जर एवढा प्रक्षोभ निर्माण होणार असेल आणि त्याची प्रतिक्रिया होणार असेल तर तीही परत बाबरी मशिदीनंतर ज्या दंगली झाल्या त्यांच्याशी तुलना करण्यासारखी असेल.
त्याच्यातली तुलना करता होऊ शकते म्हणजे. सर त्यानंतर दोन हजार दोन साली सगळ्यात गाजलेली म्हणजे गोधरा रेल्वे स्टेशन, ज्यांनी साबरमती एक्सप्रेसवरती कारसेवक आत असताना ती जाळ पेटली होती.
गोधरा रेल्वे स्टेशनवर त्या असताना जाळ पेटली होती.
त्यात जवळजवळ दोन हजार लोक गेले त्यात.
हो
कारण त्या जेव्हा ती जाळली त्या दिवसातच त्यानंतर लोकांनी हे केलं,
हो, आणि त्याच्यामध्ये त्या ट्रेनमध्ये एकोणसाठ हे होते, कारसेवक होते कारसेवक होते.
हिंदू प्र कारसेवक होते. त्यानंतर दोन हजार तेरा साली मुझफ्फरनगर, उत्तर प्रदेश, एका मुलीच्या छेडछाडीवरून हिंदू मुस्लिम तरुणांमध्ये वाद झाला, त्याचं रूपांतर जातीय संघर्षात झालं. हां
आणि याच्यामध्ये त्यांनी दिले कसे झाले मध्ये आम्ही कसे झाले देत नाही आहोत प्रत्येक ठिकाणी, की या घटनेचा काही व्हिडिओ व्हायरल झाला फक्त.
हां हां
आता तर शेकडो व्हिडिओ व्हायरल, त्यावेळेला एवढं नव्हतं.
व्हिडिओ सोशल मीडियामुळे अनेक व्हिडिओज.
दोन हजार तेराची ही घटना आहे. आता तर प्रत्येकाच्या हातात आहे, त्यामुळे हे बघता बघता पसरणार आहे आणि पसरणार दिसतच आहे, यायला लागलेच आहेत मेसेजेस.
नंतर किंवा मालेगावचं एक आहे, मालेगाव महाराष्ट्रातलं राम रमजान प्रोसेशन किंवा रमजानचे जे काही हे चालू दरम्यान आणि बाबरी मशीद अॅनिव्हर्सरीच्या पार्श्वभूमीवर तणाव वाढला.
मुंबईचं हां हो तो आठ हजार
म्हणजे म त्या जवळ त्याच मालेगाव हे तुम्हाला माहिती आहे मायनॉरिटीज जास्त आहेत त्यात, तिथे बऱ्याच दंगली झाल्या. आत्ता म्हणजे एक पाच वर्षापूर्वी ही शेवटची एक मोठी दंगल म्हणता येईल ज्यात जी झाली, त्यानंतर एवढे काही झाले नाही की सी ए आणि एन आर सी प्रोटेस्ट,
ते ह्याच्यामध्ये बसले होते.
तो नागरिकत्व सुधारणा कायदा जो होता आपला, त्या विरोधात मुस्लिम भागामध्ये आंदोलन सुरू होतं किंवा महिलांनी केलं होतं शाहीन बागमधलं.
ते मुख्यतः महिलांनी केलं होतं, ते शाहीन बाग मधलं म्हणतोयस ना?
हो हो, त्यात दगडफेक, जाळपोळ हे सगळंच झालं.
हां. आणि पाचशे तीस लोक मृत्युमुखी पडले होते. दिल्ली पोलिसांवर त्यावेळेला निष्क्रियतेचा आरोप केला होता. मुलांना मित्रांनो, मला इथे परत तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे की परवा ज्या वेळेला नागपूरला दंगल झाली त्यावेळेला तुम्ही हे पाहिलं असेल की सध्या पोलिसांना लाठी चालवायला सुद्धा जवळजवळ बंदी आहे. म्हणजे उगारा लाठी मारू नका, पिस्तूल दाखवा पण झाडू नका, हवेत गोळीबार सुद्धा करायला परवानगी नाही आहे सध्या पोलिसांना. कसं आहे ना, हल्ली पोलिसांचे हात बांधलेले आहेत. भीमा कोरेगाव नंतर जी दंगल झाली त्याच्यामध्ये मुंबईमध्ये एक लाख वाहनं जाळली लोकांनी, पण एकावरही खटला सुद्धा भरला नाही आणि कुठेही गोळीबार झाला नाही, कुठेही लाठीमार झाला नाही.
बरोबर. हम्म.
याचं कारण पोलिसांना इन्स्ट्रक्शन होती, जाळायचे ते जाळू द्या, इन्शुरन्सवाले बघून घेतील, तुम्ही मध्ये पडू नका.
करू दे, करू दे. हम्म. करू नका.
नागपूरलाही तेच होतं की पोलीस मार खात होते, त्यांना कुऱ्हाडीने पाय तोडले त्यांचे, पण त्यांना इन्स्ट्रक्शन होती की तुमच्या कमरेला रिव्हॉल्वर असलं तरी जाळू नका.
तेच होतं.
ही नवींद्र आपल्या देवेंद्रांची नवीन पॉलिसी आहे की पोलिसांना हे हे जर कायम राहिलं तर मग उद्या दंगल पेटली तर पोलीस आपलं संरक्षण करणार नाहीत.
बरोबर
हे उघड आहे, उघड नाही का?
बरोबर.
नागपूरला जर केलं नाही त्यांनी, लोक अशी रस्त्यावर मोकाट फिरत होती आणि हे करत होती, आणि ज्या मानाने दंगलीत लोक होते त्यामानाने काय पकडले, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
आणि त्यांना सगळ्यांना लाईन आणि कोठडी पण मिळाली त्या ह्याच्यामध्ये.
हम्म.
आणि पुढे काय होईल आणि काय नाही, शेवटी एक दिवस एखादा आणखीन भव्य मोर्चा निघेल आणि त्याला सरकारचंच कोणीतरी मंत्री सांगेल की त्या दंगलीत वातावरण तापलेलं होतं त्यामुळे भरलेले खटले मागे. आता शेतकरी आंदोलनातले खटले मागे घेतले, त्या मनोज जरांगे यांच्या ह्याच्यातले जवळजवळ सगळे मा मागे घेतले, म्हणजे आमदाराला जाळायला निघालेले लोकांचे सुद्धा मागे घेतले.
मागे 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 घेतले.
त्यामुळे आता खटले जे होतात, जसं कर्ज घेतलं शेतकऱ्याने की तो गृहीत धरतो की माफ होणार आहे, तसं दंगलीमध्ये आपल्याला जरी पकडलं तरी देखील उद्या आपली सुटका होणारच आहे, हे खटले मागे घेतले जाणार नाही.
हम्म. होणार आहे. होणार.
नाहीतर ज्याच्यामध्ये हिंसाचार झाला, शेतकरी आंदोलन असो, मनोज जरांगे यांचं आंदोलन असो, त्या याच्यामधले खटले मागे घेण्याची मागणी केली आणि सरकारने मान्य केली ती.
बरोबर.
त्यामुळे याच्यातही उद्या समजा जर काय प्रतिकात्मक पकडलं काही लोकांना तर ते सुटणारच आहे आणि त्यांना तो आत्मविश्वास आहे.
काय झालं?
त्यानंतर ही मुंबईत झालेली दंगल होती,
दंगल एवढ्या आपण एक एक दहा दंगली सांगितले सर आपण,
दहा दंगली सांगितलं पण हजारो झालेले आहेत मित्रांनो. मला असं हो ना, नाही मला असं वाटतं की मी विचार करतो की समजा दंगल झाली, आपल्याला भीती वाटते तशी, तर आपण काय करायला हवं, आपण काय करू शकतो?
म्हणजे म्हणजे लाखो लोक गेलेत त्यात सर. हा
आता एरवी कसं आहे की आपण म्हणतो पोलिसांना बोलू, एस आर पीला बोलू, सी आर पीला बोलू, लष्कराला पाचारण करू. अरे पण त्यांच्या हातात बंदूक असली तरी देखील जर त्यांना गोळी झाडायचाच आदेश नसेल गृह खात्याकडून देवेंद्रजींच्या, तर ते काय करणार आहेत? ते नुसतं ह्युमन म्हणजे बुजगावणी म्हणून उभी राहणार हो, ते काहीच करणार नाही आहेत. मग आपण काय करणार आहोत? आपण त्याचा प्रतिघात प्रतिकार जरी नाही तरी स्वसंरक्षण तर करावं लागेल तुम्हाला. प्रतिघात प्रतिकार ही नंतरची गोष्ट आहे. परत दुसरी एक मला वाईट वाटते बरं का एक गोष्ट की बाळासाहेबांनी ब्याण्णव त्र्याण्णव साली, मला माहिती आहे, मी त्यांच्या जवळ होतो त्यावेळेला, स्वतः एकेका एरियामधल्या शिवसेनेच्या प्रमुख, शाखा प्रमुख, विभाग प्रमुखांना सांगितलं होतं की घरात बसू नका, रस्त्यावर उतरा, काय असतील हत्यार ती घेऊन उतरा आणि तुम्हाला काय करायचं ते करा.
हो. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां, बाहेर आहे. हम्म.
आता बाळासाहेब नाही आहेत आणि उद्धव तर असं सांगणं शक्य नाही, कारण तो सध्या मुसलमानांचा मसीहा तो आहे.
नाही येत. हम्म. हम्म.
त्यामुळे शिवसैनिकांना हा आदेश देणारा माणूसच नाही की उतरा रस्त्यावर, रणांगण करा आणि प्रतिघात करा.
हम्म. हम्म.
हे बाळासाहेब होते, त्यांनी सांगितलं होतं. आणि हे सत्तारूढ आहेत. शिंदेची जरी शिवसेना असली तरी त्यांनी काहीही केलं तर वर्तमानपत्रवाले म्हणणार सरकार यांचं आहे, तरी देखील हे पोलिसांच्या ऐवजी स्वतः कार्यरत झाले, ते गेले.
असली तरी बोलायचं.
शरद पवार तर काय तळ्यात मळ्यात आहेत, ते मुसलमानांच्या बाजूनीच आहेत, त्याच्याकरताच तर ते बी जे पीबरोबर आले नाहीत, त्यामुळे तेही होणार नाही आहे.
बरोबर.
मला असं वाटतं की ना की पोलीस मोहल्ल्या शांतता कमिट्या स्थापन करतात, मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये, गल्ली गल्लीमध्ये शांतता कमिट्या.
हम्म. बोलणार.
आता असं करायला पाहिजे की साधारण पंधरा ते पस्तीस या वयातले जे तरुण असतील, हिंदू तरुण असतील, चला मी स्पष्टच बोलतो, त्यांच्या मिटिंग बोलवून आपल्या एरियाचं रक्षण करण्याची वेळ आली. आक्रमण म्हणत नाही आहे मी, कारण आक्रमण ही चिथावणी ठरेल परत कायद्यानुसार, पण रक्षण करायची वेळ आली तर कोण कुठल्या भागाची कशा प्रकारे जबाबदारी घेऊन आपला एरिया बंदिस्त तटबंदी तयार करील, म्हणजे आपल्या एरियात त्याला घुसू द्यायचं नाही.
चेतावणी.
एवढं केलं तरी आपलं जानमान नुकसान वाचेल. आता काय होतं, रस्त्यावर आपण नागपूरला बघितलं, लोक बाहेरून बघत होते, नुसते जात आहेत, उडवत आहेत. फक्त पोलिसांना एकच इन्स्ट्रक्शन आहे की एकाही माणसाला, म्हणजे हिंदू माणसाला आता नागपूरच्या संदर्भामध्ये जाळतायत मारतायत असं दिसलं किंवा त्याची कत्तल करतायत तरच फक्त हस्तक्षेप करा. पण केवळ जीवच वाचवणं एवढं हेतू नसतो ना. तुमची घरं असुरक्षित आहेत, बायका मुलं असुरक्षित आहेत, त्यांच्याकरता तुम्ही काय करू शकणार? मला असं वाटतं मोहल्ला कमिटी असतात तसंच तरुणांच्या कमिट्या झाल्या पाहिजेत. आणि याचं जबाबदारी मी संघ परिवारावर सोपवू इच्छितो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या खूप शाखा आहेत, बजरंग दल आहे, हे आहे, ते आहे. त्यांनी सगळ्यांनी विभागवार आता निवडणुकीला जसं काम केलं तसं मराठ्यांची, मराठ्यांची म्हणजे मराठी लोकांची म्हणतो, मराठा या जातवाचक नाही म्हणत ते, त्यांची अशी पथकं तयार करावी की ते आत्मसंरक्षण तरी करतील.
हम्म.
त्या त्या एरियाचं मध्ये लोकांना घुसू देणार नाहीत बाहेरून, जर आक्रमक आले कुणी तर. आणि दंगलमध्ये संवेदनक्षम असे जे एरिया असतील तिथे फडणवीसांनी आधार घ्यायला पाहिजे. तिथे पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिल्या पाहिजेत की जर दगड हातात असेल तर गोळ्या घाला. काश्मीरमधला हे थांबवला थांबवला दहशतवाद तुम्ही म्हणता, तो काही प्रेमाच्या गप्पा करून आणि गुलाबाची फुलं वाटून नाही थांबलेले आहे, ते जुलाबाच्या गोळ्यानेच थांबला आहे. गोळ्या जेव्हा घातल्या तेव्हा तो आटोक्यात आला आहे. देशभरामध्ये सगळ्याच राज्य सरकारांना यापुढे असं दादा बाबा पुता पुता करून चालणार नाही, त्यांना आक्रमक भूमिका करून प्रतिहल्ल्याची पोलिसांना मुभा द्यावी लागेल. पोलीस करतील, एकदा पोलिसांना तुम्ही काम दिलं. पण मागे तो ह्याचा जो मोर्चा निघाला होता रझा अकादमीचा, त्यावेळी पण पोलिसांची अब्रू लुटली, याही वेळेला लुटली तशी त्याही वेळेला लुटली.
रजा रजा अकॅडमी लूट
स्मारक ह्याचं आपल्या हुतात्म्यांचं ते तोडलं, श- अमर शहीदचं ते तोडलं.
हुतात्म्यांचं ते तोडलं.
पण पोलिसांना इन्स्ट्रक्शन होती की तुम्ही लाठी चालवू नका, गोळ्या घालू नका, अवकाशात पण गोळ्यावार करू नका. ह्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना फार मोठी जबाबदारी आहे. त्यांना सेक्युलर इमेज जपायची आहे म्हणून अमित शहापासून सगळ्यांनी ते वक्फ विधेयक सादर करताना इतकं मुस्लिमांचं लांगुल चालन केलं की आता त्या नात्या नेत्याचं नाव सांगितलं तर तुम्ही म्हणाल की हे पूर्वग्रहितच असणार, पण तसं नाही आहे. त्या नेत्याने मला सांगितलं की मुसलमान काय करतील, ओवेसी काय करेल, काँग्रेस काय करेल, इतकं लाचार आणि असं लाचारीने बरबटलेलं आणि ओशाळवाणं आणि असं सरेंडर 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 अशा पद्धतीने मुसलमानांकरता करतोय, मुसलमानांची आम्ही मसीहा आहोत असं दाखवत ते वक्फ विधेयक सादर केलं. आणि यानंतरही होणाऱ्या दंगलीमध्ये परत मुस्लिम मतांचाच विचार सरकार करणार असेल तर विधेयक आणलं काय नाही आणलं काय?
नाही नाही आणलं.
मग शेवटी त्याचा निष्कर्ष संजय राऊत म्हणतो तसं फक्त जमिनी ताब्यात घेऊन आपल्या लोकांना देणं एवढाच होऊ शकतो.
एवढंच होऊ शकतं सर.
एनिवे, तुम्हाला स्वसंरक्षण करावं लागणार.
यात एंड थोडं मी असं म्हणेन की जसं अवेअरनेस क्रिएट करणं हा एक तुम्ही मगाशी किंवा पंधरा ते पस्तीस हा वयोगट तुम्ही जसं म्हणालात, हा कायम सोशल मीडिया वापरत असतो.
हां हां
पण माझं म्हणणं आहे की सर, तुम्ही जसं म्हणताय की एरिया एरिया वाईज तुम्ही काय काय तरुण तयार करा की रक्षण जसे करतील, त्या तरुणांना हे पण सांगा की भडकवणाऱ्या पोस्ट नका तयार करू, लोकांना अवेअर करणाऱ्या पोस्ट तयार करा. त्याचा एक खूप चांगला वापर म्हणजे सोशल मीडिया फक्त आणि मुसलमानांनी पण करू केला पाहिजे.
बरोबर बरोबर. म्हणजे हिंदूंनी पण अवेअरनेस केअर केला पाहिजे, त्यांनी केला पाहिजे आणि मग सगळ्यांवरच कारवाई करा. जो भडकवणारा पोस्ट टाकेल तो मुसलमान असो हिंदू असो,
हां, भडकवणार. कारण सोशल मीडिया तुम्ही म्हणला एक खूप एक सो कम्फर्ट झोन झालाय की बाबा नाही ह्याच्यावर बघितलं म्हणजे आम्ही असे होतो आणि किंवा इन्फ्लुएन्स पण होतात लोक.
पॉवरफुल आहे. हम्म. हो हो
पण तुमचे आज व्हॉट्सॲप ग्रुप्स आहेत, तुमचे आज फेसबुक ग्रुप्स आहेत, तुमचे लिंक्डइनवर बऱ्याच गोष्टी आहेत, इंस्टाग्राम, ट्विटर, ह्याच्यावर ह्याच्यावर तुम्ही चांगल्या गोष्टी पण टाकू शकता. आणि हे खूप मोठी गोष्ट आहे ज्याच्यातून दंगल आपण फक्त सोशल मीडियाच्या आधारे आपण कंट्रोल करू शकतो.
करू शकतो, हे खरं आहे. हे खरं, हा मोठा मुद्दा मांडला असतो.
त्यामुळे हे त्यामुळे हे मला असं वाटतं की नुसतं हां हां
बरं, एक हा व्हिडिओ संपवताना वाईट बातमी आपण देऊया आपल्या प्रेक्षकांना की संभाजी महाराजांवर जसा छावा चित्रपट निघाला आणि राष्ट्रीय पातळीवर गाजला, औरंगजेबवर एक पिक्चर येतो औरंगजेबवर पिक्चर येतोय आणि त्याच्या सगळ्या डिटेल्स, कोण काम करतायत, कोण डायरेक्ट करतायत, कोण काय करतायत, त्या आता आलेल्या आहेत.
नाही येतोय.
जरा व्हेरीफाय करतो मी, कारण त्या सोशल पोस्टमधून आले, त्यामुळे I am not sure about it.
नाही आहे, व्हेरीफाय करतो.
पण त्यानंतर काही वेगळ्या प्रतिक्रिया उमटतील का महाराष्ट्रात तरी शक्यता. सावध राहा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोशल मीडियातून हा प्रचार करा की सावधान, हा प्रचार नका करू की कुठेतरी हे बिघडेल असा पण करू नका, दुरुपयोग करू नका, सदुपयोग करा. धन्यवाद.